कळवण सकल मराठा समाज कळवण तालुका यांच्या वतीने कळवण पोलीस निरीक्षक, कळवण पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले आहे. हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी असून ही एक काल्पनिक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली असून वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. तसेच वाघ्या कुत्र्याची समाधी उभारणे म्हणजे महान युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. म्हणून वाघ्या कुत्र्याची समाधी तात्काळ हटवण्यात यावी याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी प्रदीप पगार, प्रमोद रौंदळ, शशी हिरे, भोला पगार, मुन्ना काकुळते, युवराज वाघ, सूरज पगार, संदीप शिंदे, रवींद्र आहेर, दीपक वाघ, प्रवीण पाटील, तुषार वाघ, दीपक देवरे, किशोर पवार, ललित आहेर, गणेश पवार, गणेश पगार, अजिंक्य पगार, सागर जाधव, वैभव पवार, किरण जाधव, गोरख देवरे, संदेश निकम, पंकज निकम आदी मराठा समाज बांधव उपस्थित होते.